अ, मित्रांनो, भव्य दिव्य पुन्हा आपल्या भेटीला येतोय आपला चांगला असा बिंजोरचा बोनिवलीचा मैदान. अ, गाडा मालकांनी चला तयारीला लागा. अ, खूप सारी बक्षिसे इथे दे देण्यात येणार आहे उद्या. आप्पा साहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्याचा हा भव्य दिव्य मैदान घेतला जातोय आणि त्यांची पण उपस्थिती राहणार आहे. अजून भव्य दिव्य असं आहे अ, जे या मैदानी शोभा वाढवण्यासाठी काही बक्षीस, खूप साऱ्या सायकली असणार आहेत. अ, दहा सायकली आहेत. अ, आपले जे बिंजोरचे जे काही शर्यती होतील त्यांच्यासाठी जी मोठी सर्वात मोठी लढत होईल त्या दोन्ही गाड्या मालकांना दोन सायकली देण्यात येणार आहेत. आणि बाकी जे दहा ते अ, तीन ते अकरा पर्यंत जे गाड्या होतील त्यांच्यासाठी चिठ्ठी उडवल्या जातील आणि जो इथं गाडा मालक हजर राहील चिठ्ठी उडवायच्या टायमाला त्यांनाच अ, ती सायकल दिली जाईल, नाही तर अन्यथा दुसरी चिठ्ठी काढली जाईल. अ, काही सुट्टी पंच आहेत त्यांना पण अ, सायकल आहे. आणि कुठेतरी एक चांगला असा तात्यांचा एक अ, वारसा चालवतं त्यांची मुलं आपले योगेशदादा पाटील, पप्पूशेठ पाटील, अ, एक या पूर्ण परिसराचं नाव होतं या मैदानामुळे. आणि या उद्या लवकरच आपापले पायरे करायला सुरुवात करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, उद्या आपला भव्य दिव्य आयोजन पुन्हा अ, गाडा मालकांसाठी येतोय. उद्या आयोजनाचा निमित्त सांगा ना.
उद्या आपल्या वाढदिवसा आप्पासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य मैदान होणार आहे.
आणि भरपूर साऱ्या बक्षिसांचं वितरण होणार आहे आणि भरपूर दिवसानंतर आपला हा मोठा मैदान म्हणजे जा- येतोय.
हो,
आणि उद्या जे बक्षिसे असणार ते कशा प्रकारे असणार आहेत?
आमच्या इथे नऊ सायकली आहेत. तीन ते अकरा होईल त्याला एक सायकल शर्यत ना, अकरा ते बावीस त्याला एक सायकल आहे ना, जे सुट्टी करतात त्यांना एक सायकल, त्यांचे या उरवल्या जातील चिट्ट्या.
चिठ्ठ्या. आणि बाकीच्या सायकली राहिले त्या बिंजोरसाठी असणार.
बिंजोरसाठी बाकीच्या सायकली बा बिंजोरसाठी पाच सायकली असणार आहेत.
बिंजोरसाठी किती सायकली असणार आहेत?
जी पहिली मोठी गाडी करील ना त्या दोन्ही मालकांना एक दोन सायकली आहेत.
दोन्ही म्हणजे बैलगाडा मालकांना एक एक सायकल.
बैलगाड्या मालकांना दोघा पेरा असतात ना, मग दोघांना दोन सायकली.
आणि त्यांच्यामध्ये पण चिठ्ठ्या उडवल्या जातील का बिंजोरच्या गाड्या होतील त्या?
बिंजोरची जसं मोठी शर्यत होईल तशा सायकली देतील.
अ, आणि ज्या छोट्या सायकली आपल्या छोट्या गाडा मालकांसाठी तुम्ही सांगितलं अ, तीन ते अकरा परत, तर त्याच्यानंतर भरपूर साऱ्या सकाळी पण गाड्या होतात, दुपारी होतात, तर चिठ्ठी उडवल्यानंतर जे असतील त्यांना दिले जाईल.
हम्म हा नाही ते जिंकतील ना ती शर्ती त्यांच्यासाठी चिठ्ठ्या टाकू आपण प्रत्येकाची.
आणि वेळेवर जर कुठले गाडा मालक हजर नसले तर
वेळेवर नसलं तर ती चिठ्ठी नाही, दुसरा चिठ्ठी काढू आम्ही.
मग दुसरी चिठ्ठी कारण, म्हणजे दोन्ही यांचा नियम तसंच असतो.
हा हो, तसंच असणार.
आणि उद्याच्या या मैदानाचा जो आपला कार्यक्रम आहे आता कुठपर्यंत पोहोचलाय, काय सांगाल पाठीचं नियोजन?
पाटी रॅलिंग नव्वद टक्के आम्ही बसवली आता, मधीन कोणाला घुसून नाही देऊ, सट्टवाल्या बी नाही घुसावा अशी आमची नम्र विनंती आहे.
अ, भव्य दिव्य असं मैदान आणि इथं आवर्जून गाडा मालकांना येण्यासाठी काय आपलं आव्हान असेल?
गाडा मालकांना आव्हान म्हणजे यावा, मस्त शर्ती बिंजोरच्या करावा ना जावा, बक्षीस न्यावा. कोण बक्षीस ठेवीत नाही इतक्या आम्ही ठेवतो.
अ, सायकलींच्या व्यतिरिक्त अजून काही बक्षिसं असणार आहेत का?
नाही, काहीच नाही. या सायकलीच आहे, सन्मान चिन्ह आहेत, बाकी काहीच नाही.
सन्मान चिन्ह बाकी दिले जाईल. आणि प्रमुख अतिथी म्हणजे इथं कोण उपस्थित राहणार आहेत उद्या?
आप्पासाहेब.
आप्पासाहेब.
हम्म
आणि त्यांचा सा सन्मान सुद्धा केला जाईल.
हो, केला जाईल.
आणि अजून काय सांगाल, सुट्टी पंच कोण असतील आपले?
सुट्टी पंच किसन मामा ना मी स्वतः
आणि आपले निकाली पंच इथं कोण असणार आहेत?
पिंटू पाटील.
पिंटू पाटील. आणि कॅमेरा किती असणार आहेत उद्या?
तीन कॅमेरे असणार.
आणि स्क्रीन स्क्रीन पण असणार आहे.
क्रीम हो,
आणि चॅनल कुठला असणार आहे? Live G T C live.
G T C live
समालोचक बोलून कोण असणार आहेत उद्या जे असतात ते?
आपले हे नेहमीच. हो तेच.
अ, बरोबर आहे. आणि जो उद्याचा भव्य दिव्य मैदान होतोय, आता आपण सांगितलं सर्वही यावा, अ, कुठल्या प्रकारचा गालबोट न लागताना मैदान पार पडावा.
हो,
आपल्या मैदानाची चर्चा हमेशा ही होतच असते आणि कुठेतरी तात्यांचा आशीर्वाद, तात्यांच्या विषयी दोन शब्द काय बोलाल?
तात्यांचे आम्हाला कमी भासत आता शर्तीना. हो
कुठेतरी एक मोठं व्यक्तिमत्व आपल्यामधून, म्हणजे आता तुमचे वडीलच आहेत, अ, गाडा मालक येतात ना कुठेतरी, आज त्यांच्याकडे जी म्हणजे पाहून पाहून यायचे म्हणजे तसंच आता येतात.
हो, तसा
आता तुम्ही पण तसं नेतृत्व दाखवतात.
हम्म
अ, कसं काय टिकून राहणार आपला हा खेळ, अ, काय सांगाल?
ह्यो हमेशा टिकून राहणार आहे. आता आम्ही तर चालू आहे, पण आमची मुलं पण चालू झाले शर्तीना.
बरोबर आहे. म्हणजे तिसरी पिढी पण उतरली आहे.
हो, तिसरी पिढी मी होता.
म्हणजे तात्यांनी जो नाव आपलं कमवलं तो नाव आता त्यांची पुढची पिढी पण आता कमवणार.
करणार करणार शंभर टक्के.
आणि उद्या क- कॅमेरे तीन असणार आहेत का?
कॅमेरे तीन असणार.
सुट्टीला एक कॅमेरा असणार आहेत.
हो,
अ, सुट्टीवर आपल्या त्या गाड्या जातात बिंजोडच्या, जो मागे तुम्ही वेगळा ट्रॅक बनवला तसंच प्रकारे असणार आहे का?
तसाच असणार.
दहा गाड्यानंतर म्हणजे एक मोठी गाडी सुटणार, बिंजोडची गाडी सुटणार.
दहा गाड्यानंतर एक बिंजोरची सुटणार. हो.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. चांगला असं यशस्वी उद्या मैदान घ्या. अ, माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.